महादेव दबडेंचे कार्य राष्ट्रवादीच्याभूमिकेला साजेशे, मंत्री हसन मुश्रीफ. मिरजेत रोजगार मेळावा संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेसचे मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त रोजगार मेळाव्याचे आयोजन केले. बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळावे हीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. बेरोजगार तरुणांना नोकरी मिळावी, सामान्य व गरीब माणसाचे कल्याण व्हावे यासाठी 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणारा असा आमचा पक्ष आहे. महादेव दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांचे मनपूर्वक अभिष्ट चिंतन करतो, असे प्रतिपादन राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी मिरजेत केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष आमदार इद्रिस नायकवडी हे उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त मिरजेतील शाही दरबार हॉल येथे सोमवार दिनांक 23 जून रोजी रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, आमदार इद्रिस नायकवडी, पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने यांच्यासह नेते उपस्थित होते. यावेळी आयोजित रोजगार मेळाव्यात मोठ्या संख्येने मिरज शहर आणि ग्रामीण भागातील तरुण वर्ग सहभागी झाला होता. पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार कौशल्य रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सांगली व महादेवदादा दबडे युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात नामवंत संस्थांनी सहभाग घेतला. शासकीय योजनांचा लाभ मिळण्यासाठी शासकीय महामंडळाचे व उद्योग भवनचे अधिकारी हे युवा उद्योजकांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते.
त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना मनपूर्वक मी अभिष्ट चिंतन करतो. माधवराव, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000, अशा प्रकारच्या त्यांना मी शुभेच्छा या निमित्ताने देतो. आणि त्यांनी आज रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. तरुण बेरोजगार मुलांना हाताला काम देण्यासाठी ते प्रयत्न करतायत आणि हीच भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे.